नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. यानंतर बुद्ध पूजा घेऊ. वनगंध गुणोपेतं एतं कुसुम संतति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपाद सरोजे. पूजेमि बुद्ध कुसुमेन नेन पुय्येन मेतेमि लभामि मोक्खं. पुप्पमिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभाव. घनसारपदीतेन दीतेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्ध पूजयामि तमोनुदं. सुगंधिकाय वदन अनंत गुणगंधिना सुगंधिनाह गंधेन पूजयामि तथागत.
Vipatti paṭivihāya sabba sampatti siddhiyā sabba roga vināsāya bhave dīghāyudāyaka sabba dukkha vināsāya bhave nibbāna santake bhante anuggahaṃ katvā parittaṃ brūtha maṅgalaṃ. Samantā cakkavāḷesu atrāgacchantu devatā saddhammaṃ munirājassa suṇantu saggamokkhadaṃ. Dhammassavanakālo ayambhadantā. Dhammassavanakālo ayambhadantā. Dhammassavanakālo ayambhadantā. Ye santā santacittā tisaraṇaṃ saraṇaṃ etaṃ lokaṃ tareva Bhummā bhummā ca devā guṇagaṇagahaṇabyāvaṭā sabbakāle. Ete āyantu devā varakanakamayamērurāje vasanto santo santo sayanto munivaravacanaṃ sotumagga sumagga. Sabbesu cakkavāḷesu yakkhā devā ca brahmano yaṃ kataṃ puññaṃ sabbasampattisādhakaṃ sabbe tu anumoditvā samaggā sāsanatā pamādarahitā hontu ārakkhāsu visesato. Sāsanassa lokassa vuḍḍhī bhavatu sabbadā. Sāsanampi ca lokassa devā rakkhantu sabbadā. Suddhi sukhī hontu sabbe parivāri attano. Anidhā sumanā hontu sabbehi ñātibhi. Rājato vā corato vā manussato vā amanussato vā aggito vā udakato vā pisācato vā khāṇukato vā kaṇṭakato vā nakkhattato vā janapadarogato vā asaddhammato vā asandiṭṭhito vā asappurisato vā caṇḍahatthi-assa-miga-niyo kukkura-vicchika maṇi sabba dibba chattaraccha sūkara-mahiṃsa yakkhato rakkhantu sādai. Nānābhayato vā nānārogato vā nānāupaddavato vā sabbaṃ rakkhantu. Dhammapadangathā. ज्यांना येत असेल त्यांनी म्हणायचं. Sabbapāpassa akaraṇaṃ kusalassa upasampadā sacittapariyodapanaṃ etaṃ buddhāna sāsanaṃ. Dhammacaretu caritanam nattaṃ tu caritanam care. Dhammacārī sukhaṃ setti asmiṃ loke parami ca. Na tāvatā dhammadharo yāvatā bahu bhāsati. Yo cappami sutvāna dhammakāye na passati. Sa ve dhammadharo piyo dhammaṃ na pamajjati.
आपण करूया. जीव जीवसृष्टी आहे असीम, ती भव भवसागर पार नेण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आपणास दोष असंख्य हे नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आहे आहे सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची.
हा.
कोण कोणाचं स्वागत आहे? द्या, कोणी कोणाला द्या.
हा या करता.
आणि ह्या सावित्रीबाईमुळे आज आपण इथे आहे.
आज आपण आहोत. हा, काय करतोय खाली
म्हणून आपण बाईने ह्या फोटोची खरी पूजा ह्या फोटोची केली पाहिजे.
केली केली पाहिजे तेव्हाच आपल्याला न्याय.
नवरात्र नवरात्रामध्ये जे पूजा करता त्या नवरात्रामध्ये याची पूजा करायला पाहिजे, ह्या फोटोची पूजा करायला पाहिजे.
कारण याच्यामुळे आपण
पुढच्या वर्षी मला तरी वाटतं आपल्या बायका ह्या फोटोची पूजा करेल, कारण ह्या सावित्रीबाई ह्या सावित्रीबाईंनी अंगावरती सेन माती खाऊन स्वतःचा संसार गमवून आपल्याला पुढे आणलेलं आहे. तर यांची आपण हे लाज राखली पाहिजे, त्यांची मर्यादा ठेवली पाहिजे. आज
खाली
हा
बोला.
आणि हे पुस्तक मी
हा
बोल.
भवरताईला दान करते. जय भीम.
जय भीम.
ये आपले संजयजी भोसले कार्यकर्ते, त्यांना मी कमलताई इंगळे यांच्या माझ्याकडून यांना मी हे पुस्तक, संविधान पुस्तक दान देते. YASHWANT BHAWAR यांना संविधान पुस्तक मी दान करते.
बर.
जय भीम.
आंबेडकर,
थोडं थोडं जवळ घे.
तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथम माझे वंदन. त्या महापुरुषांना पण माझं वंदन. भारतीय बौद्ध महासभा, मीराताई आंबेडकर, त्यांची सगळी सर्व टीम, त्यांना माझं सवे जय भीम. आणि आपल्या जे इथं उपासक उपासिक बसलेला यांना बी माझा सप्रेम जय भीम. आज आषाढी पौर्णिमा ते वैशाखी पौर्णिमा ह्या कालावधीमध्ये जो आपला ग्रंथ वाचन चालत असतो, बुद्ध आणि त्यांचा धम्म, हे वाचन दरवर्षी या घरात होत असतं. हा लय खूप म्हणजे मोठापणा आहे हा, की आपल्या धम्माचा प्रसार कसा होईल इथून ह्या घरामधून शिकून घ्यावा असं मला तरी वाटतंय. आणि ही ही व्यक्ती जी आहे, तीस वर्षाचा आमचा संबंध आहे, तीस वर्षापासून या धम्मामध्ये आहेत आणि त्यांची धडपड आहे, ती धडपड त्यांची एवढी आहे की त्याला काही जोडच नाहीये. त्यांनी एवढ्या त्यांच्या मागे एवढ्या बाया जमवलेल्या आहे, एवढी पब्लिक जमवलेली आहे.
या
आणि मला तरी असं वाटतं प्रत्येकाने आपल्या घरामध्ये धम्म आणि बुद्ध आणि धम्म त्याचं वाचन करून असे कार्यक्रम घेऊन आपल्या धम्माला पुढे न्यावा अशी मी सर्वांना विनंती करते. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
सात यांना माझे पंचांग प्रणाम. तसेच इथे जमलेले माझे उपासक आणि उपासिका यांना माझा मानाचा जय भीम. आज मी माझ्या घरामध्ये तीन वर्षापासून मी धम्म ग्रंथाचं वाचन करते, कारण मी धम्मदूत बुद्ध मध्ये दोन हजार सात पासून जॉईन झालेली तेव्हापासून मला धम्माचं वेड लागलेलं आहे. आणि आता माझं कसं आहे, मी माझ्या घरात ध- हे धम्मकार्य का करते, कारण माझ्या जीवनामध्ये मला तर राहिलेले दिवस सुखी आणि समाधानी आणि मला तत्वज्ञान घ्यायचे. मला आता काही संसार करायचा नाही, कारण बुद्धाचं ज्ञान मी घेते तर ते मला शेवटच्या क्षणाला का होईना शेवटच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडेल म्हणून मी ते करते. अं, माझे मुलं करो अथवा ना करो, माझ्यानंतर मी काहीच बघायला राहणार नाही, ते करणार आहे किंवा नाही करणार आहे. आणि भगवान बुद्धांचा ग्रंथ असा आहे, तो कोणत्याच ग्रंथाला ना रामायणाला अं, भारी पडेल, सगळ्या ग्रंथाला तो भारी पडेल. कारण त्याच्यात शिकवण अशी दिलेली, ती फक्त बौद्ध धर्मियांसाठीच नाही शिकवण दिलेली, ती सगळ्या सामुदायिक जातीसाठी दिलेली. आणि भगवान बुद्ध मुळात कोण आहे? ते क्षत्रिय होते, ते काही बौद्ध नव्हते, ते क्षत्रिय होते. म्हणून पण त्यांची आवड आमच्या बाबासाहेबांना लागली. बाबासाहेबांनी त्यांचं ज्ञान घेतलं म्हणून ते बौद्ध धर्मांना, बौद्ध लोकांना हे आपले तथागत आवडायला लागले, तथागतांचे विचार आवडायला लागले. तथागतांच्या धर्मामध्ये, त्या ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे जी रामायणामध्ये आणि महाभारतामध्ये कुठल्या गाथामध्ये, कारण त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे, स्त्रीला जास्त हिनवलेलं आहे, स्त्रीची जास्त आबरू हे केलेली, स्त्रीला चव्हाट्यावर आणलेले आहे त्या ग्रंथामध्ये. तसं ह्या ग्रंथामध्ये कसं दिलेलं, सर्वांना सार्वजनिक हे दिलेली आणि स्त्रीचा जास्त उद्धार केलेला आहे, स्त्रीला मान सन्मान दिलेला आहे, स्त्रीला मोठेपणा दिलेला आहे, स्त्रीला चांगल्या पदावर बसेल अशी हे दिलेली, ताकद दिलेली. त्याच्यात एवढी ताकद आहे, त्याच्यापासून व्यभिचारापासून माणूस अलिप्त होतो, चोरी करण्यापासून अलिप्त होतो, खोटं बोलण्यापासून अलिप्त होतो, कुठलं व्यसन करण्यापासून अलिप्त होतो. एवढी ताकद त्या ग्रंथामध्ये. म्हणून एकदा जर तो ग्रंथ वाचला ना तर माणसाच्या डोक्यात असं फिट बसतं की खरंच भगवान बुद्धांचा ग्रंथ हा असा किती तेजमय, कारण सगळ्या ग्रंथाला त्या ग्रंथांनी मागे पाडलेले, त्या ग्रंथामध्ये एवढी ताकद दिलेली सर्वांसाठी, ती एका समाजाच्या आमच्यापुरतीच नाही, बौद्धांपुरतीच मर्यादित ठेवलेली नाही. कारण तो ग्रंथ एकाने प्रत्येकाने एकदा वाचा, तेव्हाच त्याच्यात समजेल का खरंच काय ह्या ग्रंथामध्ये एवढं हे करणारे का जीव काढताय आणि का करताय, हे प्रत्येकाने ते आम्हीच केलं पाहिजे असं का नाही. प्रत्येकाने हा ग्रंथ एका डोळ्याखालून घाला, त्याच्यातला अभ्यास करा, त्याच्यातलं तत्वज्ञान बघा का खरंच दुसऱ्या ग्रंथामध्ये आणि ह्या ग्रंथामध्ये काय साम्य आणि काय तुम्हाला वेगळं पण वाटतंय, एवढं हे निश्चित करा एक वेळेस. माझं एवढंच हे करायचं, तो काय फक्त एका जातीसाठी मर्यादित नाहीये, तो सर्वांसाठी आहे आणि त्याच्यापासून चांगली प्रेरणा भेटते. म्हणून मी आता काय माझे शेवटचे क्षण राहिलेले, काय दहा पाच वर्ष जगेल का दोन वर्ष जगेल हे मी मलाही माहित नाही, पण आता हे शेवटच्या क्षणी मला ते असं वाटतंय मला बा करावा. मग मी आता ते शेवटचे व्यतीत हे दिवस घालवायचे म्हणून आज तीच तीन वर्ष झाले माझ्या घरात ग्रंथ लावते. आम्ही धम्मदूत विहारामध्ये दोन हजार सात पासून भरपूर करताळेबाई असतील, त्या वाघचौरेबाई असतील, या सगळ्या महिला असतील, जुळे आता ह्या पण महिला आहेत सगळ्या, गायकवाडबाई, वैशाली आयरे, सगळे आम्ही सगळे गोदेचारे, भवरे गुरुजी असतील, भोसले साहेब असतील, सगळे आम्ही मिळून सगळे कामं करतो. आम्ही कोण, आणि मी अशी बाई आहे, मला कुठलंच याच्याकडे नाही जायचं त्याच्याकडे, मी सार्वजनिक आहे, मी कुठंच अशी नाही का मला हे पाहिजे ते, माझा स्वभावच लय निराळा आहे. मी कोणाचं मी कोणाचं एकेरी याच्यात वागत नाही.
साधू साधू साधू.
आता ग्रंथामध्ये दोन पार्ट आहे, मला एकाच पार्टी नाही, मी दोन्ही पार्ट्यात घुसते. मला वैयक्तिक काय करायचंय, मला माझं जीवन जगायचंय, माझं आलिमचं करायचंय, कारण माझे थोडे क्षण राहिलेले आता. मला नाही ह्या पद ह्या पार्टीत घुसायचं त्या पार्टीत, हे मला चालणार नाही. मी सार्वजनिक करेल, सगळ्यांसाठी हे करेल, हे माझं म्हणायचंय. आणि एवढं मी मी बोलणारी स्ट्रोक बाई, मला मागे पुढे निंदा नाही आवडत, हे माझं तत्व आहे. जे बोलायचं ते तोंडावर, मागे पुढे निंदा नाही. आणि निंदकाचे घर असावे शेजारी, हे म्हण आहे. त्यामुळे मला निंदाच ना, मी एका नाही ते एकाने सोडून देत पुढे चालते, असं माझा स्वभाव आहे. म्हणून मी अशी निर्भळ आहे. तर बघा, मा-, माझा तीन वर्ष झालेले आहे या ग्रंथाला, अजून दोन वर्ष माझ्या हाताने काढणार आणि माझे पोरं माझ्या नंतर करो अथवा ना करो, हे शेवटी त्यांचं भविष्य आहे. हे माझ्या जीवनासाठी मला व चांगली, अ, हे जागा भेटावी, चांगलं हे भेटावं म्हणून मी हे करते, बाकीचं काही नाही. हेच एवढंच माझं बोलायचं आहे. आणि सगळ्यांना माझा, अ, जय भीम मानाचा जय भीम. माझ्या कार्यक्रमाला सगळे हजर राहिल्याबद्दल, म, उपासकही राहिल्याबद्दल, सगळे बौद्धाचार्य उप-, उपस्थित राहिल्याबद्दल, माझ्या भगिनी सगळ्या आवर्जून आल्याबद्दल मी सगळ्या मनापासून त्यांचं स्वागत करते आणि अभिमान वा-, आहे मला या का प्रत्येक कार्यक्रमाला माझ्या सगळ्या महिला हजर राहतात, याच्यात मला खूप आनंद आहे. कारण माझ्या वाट्याला हे चांगलं आनंद देता, हेच माझं मग भाग्य समजते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
तुम्हीच नाही वाजवलं, मी वाजवलं.